रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar talk.
देवदिवाळी अरड मरड बैलखरड, देव दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा आईबापाचा, दे ग मायखोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाठीत घालीन काठी.
कोकणातल्या बळीराजाची देव दिवाळी अर्थात बैलपोळा सौंदर्यांचं लेणं लाभलेल्या कोकणाला संस्कृतीचा वारसा अनादी काळापासून लाभला आहे. कालौघात काही परंपरा, प्रथा, रूढी, रिवाज, सणवार लुप्त झाले असले तरी आज मितीस काही सणवार उत्साहात, जल्लोषात साजरे होतात. अशाच पैकी एक ज्याला पुराणकाळाचा आधार आहे तो म्हणजे शेतकऱ्याची थौली दिवाळी. आणि याच मोठ्या दिवाळीला शेतकरी आपल्या जीवकंठश सख्या सोबती मित्र बैलांचे आणि जनावरांचे प्रेम त्यांचे पूजन करून उतराय होण्याचे ऋण फेडण्यासाठी बैलपोळा सण साजरा करत असतो. आज मार्गशीर्ष प्रतिपदाच्या अवध्या पोलादपूर तालुक्यात शेतकऱ्यांकडून आनंदात जल्लोषात साजरा करण्यात आला. हे उद्दिष्ट योजिले असते.
पोलादपूर तालुक्यात बैल दिवाळी अर्थातच देवदिवाळी मोठी दिवाळी म्हणून संबोधले जाते. दिवाळी या नावातच उत्साह आहे, आनंद आहे. दिवाळीपूर्वी दोन महिने आधी काही शेतकरी शेतीची कामे झाल्यानंतर शेतकरी आपल्या बैलांना रानातला हिरवागार चारा आणि पेंड घालून धुष्टपुष्ट करतात. शरीराने मस्तवाल झालेला बैल पाहूनच आणि तो मारकुटा असला तर उरात धडकी भरली पाहिजे. बैलांच्या शिंगांना रंगबेरंगी गोंडा लावण्यासाठी रानातून खवशीचे झाड तोडून आणतात. त्याच्यावर दिवसरात्र बरीच मेहनत केल्यानंतर त्यापासून गोंडा बनवतात. गोंड्याला रंगीबेरंगी कलर दिले जातात. गोंडा तयार झाल्यावर बैल दिवाळीच्या दिवशी पहाटे गूळ चुन्याच मिश्रण करून तो बैलांच्या शिंगणा लावला जातो. बैलावरती अनेक प्रकारचे रंगांची उधळण केली जाते. उत्तम घुंगुरू बांधून बैलाला सजवलं जात. सदर बैल दिवाळीमध्ये पंधरा ते वीस तरुण बैलाची सोल रस्सी धरण्यासाठी असतात. पायात चप्पल न घालता अनवाणी प्रथेप्रमाणे सोल धरली जाते. बैलाच्या गळ्यात आवर्जून नारळ बांधला जातो. सदर दिवशी तवसे काकडी भोपळ्याचे कुवाळ्याचे वडे आवर्जून बनवले जातात. आलेला पाहुण्याला आवडीने खायला लावतात. बैल दिवाळीच्या दिवशी मुंबईतील चाकरमानी, गावचे ग्रामस्थ असे एकूण मिळून सर्वजण हा उत्सव पार पाडण्यासाठी एकत्र जमत असतात. अशी ही प्रथा वाडवडिलांनी चालू केली, ती पुढेही चालत राहावी असे वयोवृद्ध लोक सांगतात. बैल दिवाळीच्या दिवशी दिवाळीला येणाऱ्या पाहुण्याला गोंडा काढण्याचा मान दिला जातो. सदर दिवशी बोकडाच्या चामडीचा भाला बनवून बैलाच्या नाकापुढे धरला जातो व त्यामुळे बैल अधिक बिथला जातो. लाऊडस्पीकर व खालुबाजा ही आवर्जून आणला जातो. सदर बैल दिवाळीचा उत्सव आडावळे खुर्द, आडावळे बुद्रुक, मोरसडे, बोरघर, वडघर, कामथे, साखर, गोवेले, देवळे, बोरावळे, उमरठ, खांडज, ढवळे, खोपड अशा पोलादपूरमधील अनेक गावांमध्ये हा उत्सव मोठ्या आनंदाने आणि आवडीने साजरा केला जातो. नवनवीन बातम्या बघण्यासाठी Baban Shelar Talk Show चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा.